सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तडवळे, तालुका खटाव येथे पारंपरिक पद्धतीनं बेंदूर सण उत्साहामध्ये साजरा कर करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपली जीवापाड जपलेली सर्जा राजाची जोडी म्हणजे बैल यांना स्वच्छ धुवून, त्याचप्रमाणे रंगरंगोटी करून, गळ्यामध्ये हार घालून श्रीच्या चरणी गावातून प्रदक्षिणा करण्यात आली व त्यानंतर बैलांचा गावातील ग्रामस्थांनी पळण्याचा आस्वाद घेतला. खरोखरच आज या धावत्या युगामध्ये बैलाचे महत्त्व किती आहे हे शेतकऱ्यांना व नवीन पिढीला समजणे अत्यंत गरजेचे आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये शेतीसाठी बैल आवश्यक आहे आणि मात्र पहिल्यासारखे, पूर्वीसारखे असणारी बैलजोडी कमी होत चालली आहे. हे आत्ता आपल्या शेतकऱ्यांचं एक दुर्दैव म्हणावं लागेल, कारण आधुनिकतेने बैलाची जोडी आधुनिकतेने घेतल्याने शेती ही आधुनिक पद्धतीने केली जाते, म्हणून ग्रामीण भागामध्ये तरी अजून परंपरा ही टिकून आहेत. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, तडवळे, तालुका खटाव.